वर्दळीचा रस्ता खचला;आख्खा ट्रक बघता बघता जमिनीखाली. शहरातील समाधान चौकामध्ये पुणे महानगरपालिकेचा एक अख्खा ट्रक खड्ड्यात गेला. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झालेली नाही. मात्र रस्ता असा खचला याबद्दल पुणेकरांनी आश्चर्य व्यक्त केलं. शुक्रवारी दुपारी 4:15 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. मैला पाणी वाहिनी दुरुस्तीसाठी गेलेला ट्रक अचानक 25 फूट खड्ड्यात गेला. आता या घटनेनंतर सत्ताधारी व विरोधकांनी पुन्हा एकमेकावर आरोप प्रत्यारोप केले आहेत. या घटनेनंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ टाकत टीका केली. त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलं आहे की, स्मार्ट सिटी म्हणतात ते हेच का मुख्यमंत्री महोदय? पुणे शहरातील सर्वाधिक वर्दळीचा रस्ता खचून अख्खा ट्रक बघता बघता गायब होतो. ही घटना अतिशय भयंकर आणि रस्त्याच्या एकंदर दर्जा व गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नाही. हा नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. या घटनेची सखोल चौकशी होण्याची गरज आहे. या प्रकरणी दोषी व्यक्तींवर कठोर कारवाई करावी अशी आमची ठाम मागणी आहे. स्मार्ट सिटी म्हणतात ते हेच का मुख्यमंत्री महोदय? पुणे शहरातील सर्वाधिक वर्दळीचा रस्ता खचून अख्खा ट्रक बघता बघता गायब होतो. ही घटना अतिशय भयंकर आणि रस्त्याच्या एकंदर दर्जा व गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नाही, हा नागरिकांना प्रश्न पडला आहे. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.